परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील पाचव्या विभागातील आज ऐकूया स्वामी श्रीकृष्ण भारती यांनी लिहिलेल्या बैसोनी एकांती करी सोहम ध्यान या लेखाचा भाग तिसरा. बैसोनी एकांती करी सोहम ध्यान. स्वामींच्या या अभंगातील दुसरा महत्त्वाचा शब्द आहे सोहम ध्यान. सोहम ध्यान म्हणजे तो मी आहे याचं निरंतर स्मरण. इथे आता तो म्हणजे नेमका कोण याचा शोध घेणं इथं आवश्यक आहे. सोहम एक सतभाव आहे. या सतभावाचं निरंतर स्मरण म्हणजे सोहम ध्यान आहे. सत सार आहे आणि असत असार आहे. अन असीम आहे आणि असत सीमित आहे. सत अनाम आहे म्हणून त्याचा उल्लेख इथं तो असा केला आहे, कारण त्याला याहून कुठलं नाव दिलं तर लगेच तो नामरूपानं सीमित होऊन जाईल. म्हणून असा जो नामरूप विरहित गुणातीत अक्षय असीम अरूप असंग असा आहे त्याचा पत्ता सर्वप्रथम आपणास लागला पाहिजे, तरच त्याचं स्मरण शक्य होईल. त्याचं दर्शन न करताच जर आपण साधनेत उतरू लागलो तर ते केवळ प्रदर्शनच ठरेल. मग जो तो आपण आहोत त्याची ओळख, त्याचा अनुभव आपणाला कसा मिळेल असा प्रश्न आपणापुढे उभा राहील. यासाठी आपण आपणातच प्रवेश करा आणि तिथे जे जे जाणाल ते ते आपण नाही हे सूत्र पक्क ध्यानी ठेवा. कारण जे जे आपण जाणू ते ते आपण असू शकत नाही. आपण जाणणारे आहोत म्हणून ज्या ज्या गोष्टीला आपण जाणू ती ती आपण निश्चितच कसे असू, आपण वेगळेच असणार. ध्यानयोग साधनेतील जे मौलिक सूत्र आहे ते हेच आहे. ध्यान साधनेतील हा बीजमंत्रच आहे की ज्याला आपण जाणू शकतो ते आपण नाही. आपण आसन घालून जेव्हा ध्यानाला बसता आणि स्वतःतच प्रवेश करू लागता तेव्हा सर्वप्रथम आपणाला जाणवतं की आपल्या सर्व बाजूनं आपल्या शरीरानं आपणाला व्यापलं आहे. आपण हेही जाणीत असतो की एखादा कीटक त्याला दंश करीत आहे, त्याची पीडा होत आहे. आपण हेही जाणीत असतो की श्वासोच्छ्वास चालू आहे, हृदयाची धडकनही चालू आहे. आपण हेही जाणीत असतो की आपल्या मनात भले बुरे विचार येत जात आहेत.
इथे या सर्व घटनांना जाणणारा जो आहे तो या सर्व घटनांपासून, शरीराच्या आकृतीपासून, मनात घडणाऱ्या साऱ्या क्रियांपासून, श्वासोच्छ्वासापासून वेगळा झालेला आहे. कारण जाणण्यासाठी दोघांमध्ये अंतर पाहिजे, जाणण्यासाठी द्वैत पाहिजे. या द्वैताच्या अंतराच्या माध्यमातून जाणलं जातं. जेव्हा आपण आरशात आपलं रूप पाहत असतो तेव्हा एक ठराविक अंतर दोघांमध्ये ठेवावंच लागतं. आपण जर आरशाला अगदी चिकटून गेलो तर रूप दिसणं कठीण होऊन जाईल. तरीही थोडंफार दिसेल, पण जर आरशालाच डोळे चिकटवले आणि अंतर पूर्ण नष्ट केलं तर काहीच दिसणार नाही. म्हणून एक ठराविक अंतर दर्शनासाठी, जाणण्यासाठी अवश्य आहे. जीवनात ज्या ज्या गोष्टी बनत असतात, बिघडत असतात, नष्ट होत असतात, या सर्वांना जाणणारा आपल्या आत आहे. रात्र झाली की आपणाला झोप येऊ लागते, तेव्हा या सूत्राप्रमाणे हे स्पष्ट होतं की आपण झोप नाही आहोत. तसं असतं तर मग जाणलं कुणी असतं? म्हणून ज्या शरीरावर झोप आली आहे ते वेगळंच असलं पाहिजे. स्वयंचा शोध अंततः त्याचाच शोध आहे की ज्याच्या समक्ष सारे अनुभव घटित होत असतात, ज्याच्या समक्ष साऱ्या प्रतीती फलित होतात, ज्या समक्ष सारं दृश्य, साऱ्या जगाचा विस्तार प्रकट होत असतो. अशा अंतर्बाह्य सर्व घटनांचा जो साक्षी आहे त्याच्याकडेच या सोहमचा संकेत इशारा आहे. साक्षीचा अर्थ नीट समजून घ्या. विशेष करून जो शब्द आध्यात्मिक शोधयात्रेत संलग्न केला जातो तो साक्षी शब्द फार महत्त्वपूर्ण आहे. साक्षीचा अर्थ असा आहे की कुठल्याही घटनेपासून आपणाला अलग ठेवणे. कुठलीही व्यक्ती आपल्या समस्त अनुभवापासून वेगळी झाली, मग तो अनुभव सुखकर असू दे वा दुःखकर असू दे, जीवन असू दे वा मृत्यू असू दे, कुठल्याही स्थितीमध्ये आपली चेतना त्या घटनेत संलग्न न व्हावी. या घटनेत प्रवेश न करता बाहेर राहिली तर तिथे साक्षीचा अनुभव सुरू होत असतो. कुणी आपला अपमान केला, शिवीगाळ केली तर तात्काळ ती शिवी, ती मानहानी आपल्या तीरासारखी घुसून बसते आणि आपल्या आतील दुरीचं अंतर तत्काळ संपून जातं. तेव्हा आपल्या हे ध्यानात राहत नाही की शिवीगाळ करणारा हा एक आहे, ज्याला शिव्या दिल्या गेल्या तो दुसरा आहे आणि मी हे सारे बघणारा तिसरा साक्षी आहे. मी जो आहे तो सोहम आहे. मी पाहतो आहे शिवी देणारालाही आणि ज्याला दिली जात आहे त्यालाही.
जेव्हा असा अपमान होतो तेव्हा हे सोहमशी असलेलं तादात्म्य तुटून जातं आणि घटनेला जाऊन चिकटतं. आपल्या चेतनेच्या ठिकाणी अशी संभावना आहे की एखाद्या तथ्याच्या जवळ जाऊन ती एक होऊ शकते आणि एखाद्या तथ्यापासून दूर होऊन वेगळीही राहू शकते. जर अशी संभावना नसती तर धर्मसाधनेजवळ दुःखाच्या विसर्जनाचा कुठला उपायच राहिला नसता. माणसाच्या ठिकाणी म्हणूनच साक्षीत्वाची संभावना आहे आणि हा साक्षी म्हणजेच मी आहे याचं सतत स्मरण हीच सोहम साधना आहे, सोहम ध्यान आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा लेखातला भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.